नमस्कार.
नमस्कार.
हां, कुठून बोलत आहे?
मी कोल्हापूर वारणानगरमधून बोलते.
वारणानगर, कोल्हापूर. ओके. आणि लग्नाचं कोण आहे?
मुलगा आहे माझा.
तुमचा मुलगा आहे. बरं. काय शिक्षण झालं आहे त्याचं?
बी इंजिनियर आहे तो.
बी इंजिनियर. आणि काय करतो आहे?
तो प्रॉपर्टी, रिअल प्रॉपर्टी आणि डेव्हलपर्स आहे.
बरं बरं. रिअल इस्टेट आणि डेव्हलपरची कामं करतो.
हां.
बरं. आणि उत्पन्न किती होतं?
पन्नास हजारच्या आसपास आहे की त्याचं.
बरं. एकोणीसशे कितीमधलं आहे?
नव्वदमधला आहे.
नव्वदमधलं आहे. आणि जात कुठली?
शहाण्णव कोळी मराठा.
शहाण्णव कोळी मराठा. बरं बरं, ठीक आहे, चालेल. आणि ओके, हां, ठीक आहे, चालेल. तुमचं म्हणजे हा एकच मुलगा की अजून मुलं आहेत तुम्हाला?
हा, अजून एक आहे की मोठा आहे, त्याचं लग्न झालं आहे.
हां हां हां.
त्याला एक मुलगा आहे.
बरं. आणि हा धाकटा.
आणि हा धाकटा. हां.
ओके ओके हां. वडील काय करायचे?
वडील हे प्लॉटिंगचंच करत होते, प्रॉपर्टीचं.
हेच काम करत होते प्रॉपर्टीचं.
हां.
हां. आणि तुम्ही?
मी सर्व्हिसला होते आरोग्य खात्यामध्ये सुपरवायझर म्हणून.
हां. आरोग्य खात्यात.
मी रिटायर रिटायर झाले, आता पेन्शन आहे मला, चाळीस हजार पेन्शन मिळते.
हां. होय का? हां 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 हां. बरं. आणि म्हणजे ठीक आहे. आरोग्य खात खातं म्हणजे हे आपलं गव गव्हर्मेंट होता म्हणजे जिल्हा परिषदला.
आरोग्य खातं आपलं जिल्हा
ओके. हां, कळलं कळलं.
हां, जिल्हा परिषदमध्ये.
हां, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल. ठीक आहे, चालेल. आणि इतर काय माहिती वगैरे सांगाल का तुम्ही म्हणजे मु मुलाविषयी?
हां हां. मुलाविषयी मुलाचं म्हणजे त्याचं कॉलेजमध्ये असताना ते झालं होतं एका मुलीशी.
हं. प्रेम प्रकरण होतं.
हा, प्रेम प्रकरण. त्यातून त्याने दोघांनी लग्न केलं होतं.
हां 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 हां.
काय पण ते आम्हाला मग दो दोन्हीकडं पण, त्यांच्याकडं पण आणि आपल्याकडं पण मान्य नव्हतं ते.
विरोध विरोध होता. हां हां.
त्यामुळं घटस्फोट घेतला.
ओके ओके, कळलं कळलं. ओके, ठीक आहे, चालेल. आणि मुल मुलगा व्यवसायाव्यतिरिक्त काय करतो आहे का अजून?
अजून म्हणजे त्यांचं यूट्यूब चॅनल आहे.
अरे वा.
प्राईम प्रॉपर्टी म्हणून काय, जाधव रिअल्टर्स प्राईम प्रॉपर्टी म्हणून नावाचं चॅनल आहे त्यांचं.
हां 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 हां. हां
यूट्यूबवर, इंस्टाग्राम असं दोन तीन ठिकाणी आहे चॅनल.
हां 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 हां. बरं. आणि ओके ओके. आणि प्रॉपर्टी म्हणजे प्रॉपर्टी वगैरे तुम्ही खरेदी वगैरे करता?
हां, प्रॉपर्टीचं म्हणजे आता आमच्या आमचे स्वतःचे म्हटलं तर कोल्हापूरमध्ये एक प्लॉट आहे माझा.
हं, हं, हं.
काय तर त्या प्लॉटची किंमत आता पन्नास लाखच्या आसपास आहे.
हां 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 हां.
ती एक आहे. परत जे घर आमचं आता आहे गावाकडं, तर चार गुंठ्याची जागा आहे.
हां.
दोन गुंठ्यामध्ये बांधले, दोन गुंठ्यामध्ये झाडं वगैरे लावून आपलं बाग बगीचा केले.
हां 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 हां.
सर्व सोयीने युक्त आहे घर. असं आरशीशी नाही आहे, पण सर्व सोयीने युक्त आहे.
हां. हो, उलट कौलारू छान वाटतं उलट.
होय.
हं, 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 हं.
आणि आता ज्या म्हणजे जी मुलगी आम्हाला पाहिजे की नाही, ती इंटरकास्टमधली असली तर मग तिचे वडील व मराठा असावे, आई कुठल्याही कास्टची असली तरी सुद्धा चालेल.
हं. हं. हं, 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 हं.
आणि आमच्या आता हे इस्टेट आता तुम्हाला सांगितलं कोल्हापूरचा प्लॉट आणि हे, आणि दोन्ही मुलं माझी तेच काम करतात.
हो हो हो. हां हां हां.
आणि व्यवस्थित आहे. माझे पेन्शन चाळीस हजार रुपयेपर्यंत आहे तुम्हाला सांगितलं. आणि मुलाचे मुलांचं येते ते.
बरोबर. हो हो हो. ठीक.
आणि येणारी मुलगी जर काय करणार असेल, होतकरू असेल, तिला काय करूच वाटलं बिझनेस किंवा तिच्याकडे काय कला असेल कुठली, म्हणजे शिवण क्लास म्हणा किंवा फॅशन डिझायनिंग हे ते असं काय असेल, ती करणार असेल किंवा दुसरं तिला काय अवगत असेल, करत असेल तर ती करून द्यायला पण आम्ही तयार आहे.
हां. बरोबर. हो. हो. हां हां. अरे वा, अरे वा, चांगली गोष्ट आहे. ठीक आहे, चालेल. इकडे लक्ष द्या. हा जो मुलगा आहे, आता मुलाची आई बोलत होती आणि जो नंबर डिस्प्लेला दिसतो आहे तोसुद्धा मुलाच्या आईचा नंबर आहे. दोन्ही मुलं जी त्यांची आहेत ती दोन्ही मुलं व्यस्त असतात आपल्या कामामध्ये, त्याच्यामुळे मुलांचा नंबर नाही दिला आहे, मुलाच्या आईने आपला नंबर दिला आहे. परंतु जर मुलाचा नंबर हवा असेल तर ते मुलाचा नंबर देऊ शकतात, पण वायफळ गप्पा न मारता ठराविक फक्त बोलायचं, कारण ते कामात असतात. तर त्यांचं यूट्यूब चॅनलसुद्धा आहे आणि प्रॉपर्टी बिझनेस पण आहे त्यांचा, जो वडिलोपार्जित आहे आणि त्याच्यामध्ये ते आता पुढे आहेत खूप. मग फक्त जी मुलगी येईल त्या मुलीला काहीतरी म्हणजे जर करायचं असेल तिला, म्हणजे जर प्रॉपर्टीमध्ये ती लक्ष देऊ शकते किंवा इतर जर तिला वाटतं की इतर गोष्टी काही ते कराव्यात तर ते सपोर्ट पण करू शकतात. आणि त्यांना त्यांनी हेही सांगितलं की इंटरकास्ट वगैरे पण चालेल. तर इंटरकास्टमध्ये म्हणजे वडिलांकडून ती मराठा असावी आणि बाकी आई कुठल्याही इतर जातीची असेल तरी चालेल, पण वडिलांकडून कडून ती मराठा असावी एवढं त्यांचं हे आहे. कारण ते जाधव घराणं आहे, जाधव घराणं म्हणजे शहाण्णव कुळी मराठा, तर त्यामुळे ते थोडंसं त्या त्यानुसार ते बोलणारच. तर बघा, जी मुलगी बघते तिला तर माहिती आहे, बी इंजिनियर आहे मुलगा म्हटल्यानंतर प्रोफेशनल आहे तो मुलगा आणि प्रॉपर्टी बिझनेस म्हटल्यानंतर सगळं व्यवस्थित आहे, वेल सेटल पार्टी आहे, सगळं व्यवस्थित आहे त्यांचं. जे काय आहे तुम्ही स्वतः प्रत्यक्षात जाऊन भेटून बघू शकता, बघून बोला, एकमेकांशी समोरासमोर भेटून बोला. कुठे अधांतरी फोनवर गप्पा मारू नका. प्रत्यक्षात भेटल्यानंतर खूप काही गोष्टी कळतात. मुलगा मुलगी समोर येऊ देत. जर मुलीचे काही इश्यू असतील पूर्वी तर ते पण बिनधास्त त्यांना सांगा जे काय असतील ते, कारण मुलाचे पण इश्यू पहिले होते, त्यांनी ते मान्य केलेत. म्हणजे जे काय आहे ते समोरासमोर एकमेकांना सांगा, म्हणजे पुढे भविष्यात कुठल्या अडचणी येणार नाहीत. यासाठी तुम्ही बिनधास्त बोलू शकता. आणि जे काय आहे ते तडजोडीने व्यवस्थित काय ते निभावून घ्या आणि सुखाचा संसार पुढे दिसला पाहिजे, इतकंच माझा हेतू आहे. आणि जर तुमच्या आजूबाजूला कोण मुलगी असेल, समजा तुम्हाला नको असेल आणि आजूबाजूला कोण मुलगी असेल तर तिला मदत करा, किंवा तुमच्या नात्यामध्ये किंवा मैत्रिणीमध्ये कोणतरी असेल तर तिला मदत करा, तिला हा व्हिडिओ पाठवून द्या, जेणेकरून कुठेतरी कोणाचं तरी चांगलं होऊन जाईल आणि जे तुमच्यामुळे होईल आणि माझ्यामुळे होईल. जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला चालत असेल तर तुम्ही त्यांना कॉल करू शकता. धन्यवाद.